बारामती केसरी मैदान आज एकादत एक बैल भव्य मैदान पार पडत आहे. त्या मैदानामध्ये आपल्याला नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेडदुमा सुगाव यांचा महाराज आणि येडा कारतूस गट क्रमांक एक्केचाळ मध्ये तास पाचवर गाडी गटपास झालती आणि आता गाडी फायनल साठी प्राप्त झाली का, काय घडलं, कितव्या सेमीत पळाले, बैल फायनलला प्राप्त झाला का महाराज? बरेच दिवस झाले मैदानात नव्हता, आज मैदानात दिसला. दोन तीन मैदानामध्ये गटालाच हार होत होती, आज आदतच्या मैदानात पळाला. खूप लेट चिठ्ठी लागली. गट क्रमांक एक्केचाळ मध्ये गट सुद्धा पास झालता. अतिशय सुंदर असा पायरा होता, गट सुद्धा पास झालता टॉपच्या पायऱ्यात. मग गाडी फायनलला पळाली का, फायनल साठी प्राप्त झाली का, सेमी पास झाली का, अशी बऱ्याच जणांची आतुरता असते. त्याच्यामध्ये आपण माहिती सांगणार आहे. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की बैलगाडा शर्यत क्षेत्रामधला सर्व अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की सेमी क्रमांक एक तास क्रमांक दोन वर गाडी होती एडा कारतूस आणि महाराज. त्या सेमीमध्ये मित्रांनो माझा सुद्धा अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. महाराज आणि एडा कारतूस आज यांच्या सेमीलाच मित्रांनो गाडी थोडीशी शेजारच्या गाडीत लॉबी टच झाली. एक चक पलीकडं तासामध्ये गेलं, गाडीला स्पीड कम झाली आणि आज महाराजची गाठ सेमीला हार झाली. आजच्या मैदानामध्ये सुद्धा पराभव चालू आहे. आता लवकरच त्याचा भाऊ कमबॅक करणार, पण आपल्याला आज वाटलं का महाराज बी आज गुलालात राहीन अशी आशा होती, कारण मित्रांनो गटाला सुद्धा अशी एक नंबर अशी स्पीड लागली, पण मित्रांनो गट सुद्धा लेट लागला, कारण की ना आराम भेटता सेमी सेमी जाहीर झाले, लगेच सेमी सुद्धा खाली गेले. मित्रांनो अर्धा तासच्या गॅपनच अर्धा तास गॅप मित्रांनो कमसे कम आराम भरपूर झाला असता. आज महाराज शंभर टक्के गुलालसाठी प्राप्त झाला असता, पण आज बी महाराजला नशिबानं साथ नाही दिली आणि आज गाडी गट क्रमांक एक्केचाळ मध्ये पळाली आणि गाडी सेमीला पराभव झाली. तर बघू आता नक्की कुठल्या मैदानामध्ये पळतो महाराज, लवकर कमबॅक करणार. धन्यवाद.